नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी किरण आपले सर्वांचे डबल अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचे स्वागत करीत आहे. आजचा आपला आपला जो व्हिडिओ असणार आहे हा N M S परीक्षेबद्दल असणार आहे. या परीक्षेमध्ये जी निवड होते तर ती कशी होते, परीक्षा कशी असते आणि त्या परीक्षेमध्ये विषय कोणकोणते असतात याच्याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण बघायची आहे. या परीक्षेबद्दल माहिती बघण्याच्या आधी जे आपल्या अकॅडमीमध्ये क्रॅश कोर्स उपलब्ध आहेत जे सध्या सुरू आहेत त्याच्याबद्दल आपण माहिती बघूया. जे पण कोणी शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल त्यांच्यासाठी आपल्या जी अकॅडमी आहे त्याच्यामध्ये आपण M T S, N T S, N M S, Manthan, Navodaya यासारख्या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी आपल्या अकॅडमीमध्ये करून घेत असतो आपण. त्यांचे क्रॅश कोर्स सर्व आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये आपण टेस्ट सिरीज पण आपल्याकडे सुरू आहेत. जे आपल्या अकॅडमीचे वैशिष्ट्य आहे ते आपण बघूया. आपल्या इथे दररोज लाईव्ह लेक्चर घेतलं जातं, त्याच्यासोबत नवीन पॅटर्न नुसार टेस्ट घेतल्या जाते. सोबतच सर्व विषयाचे ई नोट्स आपण विद्यार्थ्यांना मोफत मध्ये देतो आणि लेक्चर जे आपलं लेक्चर आहे ते कधी तुमचं मिस झाल्यानंतर तुमच्या टाइम नुसार तुम्ही बघण्याची आपण सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यानंतर जे आपला कोर्स आहे हा लॅपटॉपवर सुद्धा किंवा आयफोनवर सुद्धा उपलब्ध आहे. यासाठी तुम्हाला आपल्या अकॅडमीचा नंबर दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जेणेकरून आपल्या नातेवाईकामध्ये किंवा मित्रमैत्रिणीमध्ये जे पण विद्यार्थी शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांच्यासाठी खूप अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ असणार आहे. चला तर आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे जी N M S परीक्षा आहे ही परीक्षा कशी होते, या परीक्षेचे स्वरूप काय आहे आणि विषय काय काय असते याच्याबद्दल आपल्याला माहिती बघायची आहे. तर या परीक्षेमध्ये जे लेखी स्वरूपाची परीक्षा असते त्यामध्ये एकशे ऐंशी गुणाचे गुणासाठी दोन पेपर होत असतात. तर त्यामध्ये जे पहिला पेपर आहे त्यांचा ही पेप ही जी परीक्षा आहे N M S ही फक्त आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, जे की सातवी वर्ग पास असले पाहिजेत. ज्या विद्यार्थ्यांना पंचावन्न टक्के गुण पडलेले तर सातव्या वर्गामध्ये किती पंचावन्न टक्के गुण पंचावन्न टक्के गुण ज्या विद्यार्थ्यांना पडलेले आहेत त्यांच्यासाठी ही एक्झाम असणार आहे. आणि जे एस सी आणि एस टी चे विद्यार्थी आहेत त्यांना पन्नास टक्के गुण जर सातव्या वर्गामध्ये पडलेले असतील तर त्यांच्यासाठी ही एक्झाम महत्वाची असणार आहे. त्यासोबतच जे विद्यार्थी परीक्षा द्यायचे त्यांच्यासाठी त्यांच्या आई वडिलांचे जे उत्पन्न आहे हे साडे दोघांनी मिळून साडेतीन लाखापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. चला तर या एक्झामला पेपर काय असतो याच्याबद्दल आपण माहिती बघूया. याच्यामध्ये तुम्हाला पेपर एक घेतला जातो, बौद्धिक क्षमता चाचणी हा तुमचा पहिला पेपर असणार आहे. बौद्धिक बौद्धिक क्षमता चाचणी हा पेपर तुमचा नव्वद मार्कासाठी असणार आहे, जो की पेपर फर्स्ट म्हणून पेपर फर्स्ट असणार आहे. त्यालाच इंग्लिशमध्ये मॅट असं म्हटलं जातं. मॅट किती मार्कासाठी घेतला जातो हा? तर हा नव्वद मार्कासाठी तुम्हाला बहुपर्यायी नव्वद गुण येतं पहिल्या पेपरला, बहुपर्यायी प्रश्न असणार आहे. त्याच्यानंतर जे तुमचा दुसरा पेपर असणार आहे तो शालेय क्षमता चाचणीवर असणार आहे. शालेय क्षमता चाचणी म्हणजे काय की तुम्ही ज्या आठव्या वर्गामध्ये शिकत आहात त्या वर्गातील तुमचे जे सर्व विषय येतात त्या विषयावर हा शालेय क्षमता चाचणी हा पेपर तुमचा असणार आहे. तो पण तुम्हाला नव्वद मार्कासाठी नव्वद गुणासाठी तो पेपर होणार आहे. त्याला इंग्लिशमध्ये आपण सॅट असे म्हणू शकतो. तो पण किती नव्वद गुणाकरिता तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाईल. अजून याच्यामध्ये काय सांगता येतं की जे आठव्या वर्गामध्ये तुम्ही शिकत आहात तर तुम्हाला जे आठवीचा अभ्यासक्रम आहे, अभ्यासक्रमाचे वार्षिक तुमचे जे हे विषय येतं त्या वार्षिक विषयावर तुमचा पेपर दुसरा होणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे त्यांनी, याच्यामध्ये पण तुम्हाला कशावर जास्त भर दिलेला आहे तर सामान्य ज्ञान मध्ये तुम्हाला जे सामान्य ज्ञान आहे, सामान्य ज्ञान तुम्हाला पस्तीस मार्कासाठी ते विचारणार येतं. त्याच्यामध्ये तुम्हाला भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र या दोन विषय अकरा मार्काला व जे जीवशास्त्र आहे हा विषय तुम्हाला तेरा मार्क मार्कासाठी विचारला जाणार आहे. त्याच्यानंतर जे समाजशास्त्र म्हणून विषय आहे तुमचा, समाजशास्त्रामध्ये इतिहासाला तुम्हाला पंधरा गुण दिलेले आहेत त्यांनी व नागरिकशास्त्र जो विषय आहे त्याला तुम्हाला पाच गुण पाच गुणासाठी तो विचारला जाणार आहे. त्याच्यासोबतच भूगोल हा विषय असणार आहे, भूगोलाला तुम्हाला पंधरा मार्कसाठी विचारला जाणार आहे. त्याच्यानंतर गणित, गणितासाठी तुम्हाला वीस गुण त्यांनी दिलेले आहेत. किती? गणितला वीस गुण दिलेले आहेत. या पेपर सेकंडची आपण गोष्ट करत आहे. सामाजिक शास्त्र, सामान्य ज्ञान आणि गणित त्यांना पस्तीस पस्तीस आणि गणिताला वीस असा नव्वद मार्काचा तुमचा हा पेपर सेकंड म्हणजे सॅट हा पेपर होणार आहे. आणि याची आपल्याला माहितच आहे सध्या फॉर्म भरायची डेट सुरू आहे आणि पाच ऑक्टोबर पासून सुरू झालेली आहे ऑनलाईन फॉर्म भरणं. हे चौदा नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला त्याची तुम्हाला त्याचा कालावधी दिलेला आहे. आणि याचा जे पेपर होणार आहे आपला तो सगळ्यांना माहितच आहे, विद्यार्थ्यांनी बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म सुद्धा भरलेले आहेत. याचा पेपर आपला बावीस डिसेंबर रविवार दिवशी होणार आहे. किती? बावीस डिसेंबर.
त्याच्यामुळं ज्या विद्यार्थ्यांनी अजून फॉर्म भरलेला नसेल त्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यावे व या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या जवळचे कोणी शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील, जे सध्या या जाहिरात निघलेली N M M S याच्याबद्दल कोणी याची कोणी तयारी करत असेल तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पुरवा. व्हिडिओ लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करा, जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन गोष्टीबद्दल आमच्या माध्यमातून तुम्हाला कळवण्यात येईल. धन्यवाद.